नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य मंत्रिमंडळाची मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच सतरा जून रोजी बैठक झाली दुपारी बारा वाजता. या बैठकीत राज्य सरकारनं शेती विभागाशी म्हणजेच कृषी विभागाशी निगडीत दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पहिला निर्णय जो आहे तो आहे की राज्याचं कृषी कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण जे काही आहे त्यासाठी मंजुरी मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. आणि दुसरीकडे दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हवामानाचा अचूक अंदाज. आणि आता याच हवामानाच्या अचूक अंदाजासाठी राज्य सरकारनं विंड्स या प्रकल्पाच्या अंतर्गत आता राज्य सरकारनं गाव पातळीवरती म्हणजेच ग्रामस्तरावरती स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी सुद्धा मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिली आहे. त्यासोबतच महावेदचा जो काही प्रकल्प आहे त्यालाही पुढील काळात वाढीव मुदत देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारनं घेतलेला आहे. आता हे सगळे काही निर्णय जे झालेत त्याचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होणार आहे, राज्य सरकारचा या निर्णयाबद्दल काय दावा आहे याचीच माहिती आपण सोप्या पद्धतीनं आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला हे तर माहिती आहे की राज्य सरकारनं मागच्या काही काळापासून शेती क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी एक धोरण निर्मितीसाठीची प्रक्रिया सुरू केलेली होती. त्यामध्ये सहा पिकांचा अंतर्भाव हा करण्यात आलेला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्यांदा ऊस शेतीसाठी ए आयचा वापर कशा पद्धतीनं करता येऊ शकतो त्याचे प्रयोग अर्थातच बारामतीमध्ये ते यशस्वी झालेले होते. त्यामुळे ऊस पिकापासून त्याची सुरुवात करण्यात आलेली होती. आणि त्याच अनुषंगानं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी AI शेतीसाठी जे काही अर्थसंकल्प झाला दोन हजार पंचवीस सव्वीसचा, त्यामध्ये शेतीच्या ए आयसाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केलेली होती आणि त्यामुळं या धोरण निर्मितीला सुद्धा कुठेतरी चालना मिळालेली होती. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे जे काही धोरण आहे ते मंत्रिमंडळ बैठकीसमोर आज मांडण्यात आलं आणि या मंत्रिमंडळ बैठकीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कृषी क्षेत्रासाठी कशा पद्धतीनं करता येऊ शकतो, त्यामध्ये कोणत्या गोष्टींसाठी या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येणार आहे, या सगळ्या प्रस्तावावरती चर्चा झाल्यानंतर या निर्णयाला राज्य सरकारनं म्हणजेच या धोरण निर्मितीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कृषी क्षेत्रातील krutrim budhhimatta म्हणजेच ज्याला आपण AI म्हणतो त्या ए आयच्या वापरासाठीचं धोरण हे राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीसच्या दरम्यान हे धोरण राज्यासाठी लागू असणार आहे. कृषी क्षेत्रातील krutrim budhhimatta आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा वापर परिवर्तन घडवण्यासाठी धोरण निर्मितीला करण्यात येणार आहे. यामध्ये krutrim budhhimatta असणार आहे, त्यासोबतच निर्मितीक्षम krutrim budhhimatta, त्यासोबतच इंटरनेट ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टीक्षमता, त्यासोबतच रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण यांचा वापर करून राज्यातील जे काही प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ ॲग्रीस्टॅक आहे, महा ॲग्रीस्टॅक आहे, महावेद आहे, क्रॉपसॅप आहे, ॲग मार्कनेट आहे, त्यासोबतच डिजिटल शेतीशाळा आहे, महाडीबीटी आहे, यासारख्या प्रकल्पातला पुढे घेऊन जाण्यासाठी सुद्धा या ए आयच्या धोरणाचा जो काय आहे तो फायदा करून घेण्यात येणार असल्याचंही राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे.
तर दुसरीकडे जो काही महावेदचा प्रकल्प आहे, जो विंड्स प्रकल्पाच्या अंतर्गत येतो, त्यालाही पुढच्या काळात जे काही आहे ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. महावेद हे प्रकल्प राज्य सरकारकडून त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री Devendra fadnavis होते, त्यांच्याकडून हे सुरू करण्यात आलेले होते. त्यावेळेस त्याचा उद्देश असा होता की मंडळ स्तरावरचा जो काही हवामानाचा अंदाज आहे तो शेतकऱ्यांना अचूक पद्धतीनं मिळावा, म्हणजे कुठे पाऊस झाला आहे, कुठे पाऊस नाही झालेला. आणि बहुतांश वेळेस असं असतं की मंडळामध्ये एका बाजूला पाऊस पडतो, दुसऱ्या बाजूला कोरडं असतं. तर अशा वेळेस एक संभ्रमाची स्थिती निर्माण होऊन व्यवस्थेतला जो यंत्रणेतला घोळ आहे तो गोंधळ निर्माण होतो आणि त्यामुळं बहुतांश वेळेस असं होतं की पीक विम्यासारखी योजना असेल तर त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळत नाही, कारण की एकाच बाजूचा कुठला तरी हवामानाचा अंदाज हा गणला जातो आणि त्यामुळे पाऊस पडून नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना अशा वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभसुद्धा मिळत नाही आणि मदत नुकसान भरपाईपासून सुद्धा वंचित राहावं लागतं. तर या पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना अधिक अचूक पद्धतीनं जो काही हवामानाचा अंदाज आहे तो देण्यासाठी, त्यासोबतच कृषीविषयक जो काही सल्ला आहे तो देण्यासाठी आता या विंड्स प्रकल्पाच्या अंतर्गत, हा विंड्स हा प्रकल्प केंद्र सरकारचा आहे आणि या प्रकल्पाच्या अंतर्गत rajya sarkar आता प्रत्येक गाव पातळीवरती ॲटोमॅटिक पद्धतीचं हवामान केंद्र, वेदर स्टेशन हे बसवणार आहे आणि त्यासाठी सुद्धा राज्य सरकारनं मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. आता हा प्रकल्प जो काही राबवला जाणार आहे किंवा ग्रामस्तरावरती गाव पातळीवरती जे काही हवामान केंद्र उभे उभारली जाणार आहेत ती उभारण्यासाठी महावेद प्रकल्पाची मदत घेतली जाते आणि आता जो काही आधी मंडळ पातळीवरती होतं ते आता गाव पातळीवरती सुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी महावेद प्रकल्पाच्या अंतर्गत हे क-, सगळं काम पाहिलं जाणार आहे आणि त्यामुळं राज्य सरकारनं महावेद प्रकल्पाला मुदतवाढ देण्याचा सुद्धा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेला आहे. तर हे दोन निर्णय आहेत. अर्थात AI हे शेतीचं भविष्य आहे असं बोललं जातंय, कारण की पुढच्या काळात आपण ए आयचा जो काही टप्पा आहे एक एक तो ओलांडत जसं जसं जाऊ तसं तसं आपल्याला उत्पादनाच्या पातळीवरती मोठ्या प्रमाणात हे सकारात्मक बदल आपल्याला दिसून येणार आहेत. दुसरीकडे मजूर टंचाई असेल किंवा शेतीतली कामं असतील ती अधिक स्मार्ट पद्धतीनं करण्यासाठी किंवा मजूर टंचाईसारखा जो काही विषय आहे त्याच्यावरती एक उपाय म्हणून ह्या AI किंवा krutrim budhhimatta ज्याला आपण म्हणतो त्याचा वापर पुढच्या काळात शेती क्षेत्रामध्ये केला जाणार आहे. दुसरीकडे हवामान बदलाचं जे काही संकट आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा फटका हा सोसावा लागतोय आणि त्यामुळं हवामानाचे जे काही अंदाज आहेत ते अचूक पद्धतीनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो. आणि यामध्येच महावेद प्रकल्पाच्या अंतर्गत प्रत्येक गावात गावाच्या ठिकाणी हे हवामान केंद्र उभारली जाणार आहेत. आता राज्य मंत्रिमंडळ बैठकीत जे काही इतर निर्णय झालेत त्याच्यावरती एक आपण त्याचा धावता आढावा घेऊ. संक्षिप्तमध्ये हे निर्णय आपण बघूयात. तर यामध्ये पहिला निर्णय आहे तो आहे ट्रायबल इंडस्ट्रीयल क्लस्टरसाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास नाशिक जिल्ह्यातील मौजे जांबुटके येथील एकोणतीस हेक्टर बावन्न आर जमीन ही देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. आदिवासी समाजातील होतकरू उद्योजकांना प्रोत्साहन, रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकासास चालना मिळणार असल्याचंही महसूल विभागाकडून सांगण्यात आलं आहे. दुसरा निर्णय आहे M M R D A आणि Messrs Raigad Pen Growth Centre Limited यांच्या संयुक्त प्रकल्पासाठी आवश्यक जमिनीवरील मुद्रांक शुल्कात सवलत देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच सार्वजनिक खाजगी भागीदारीतून हा राज्यातील पहिला मोठा प्रकल्प असणार आहे. ग्रोथ सेंटरमुळे विदेशी गुंतवणूक आकर्षित होणार आहे असंही महसूल विभागाचा दावा आहे. त्यासोबतच तिसरा निर्णय जो आहे तो आहे महसूल विभागाचा. मुंबईतील महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठासाठी आवश्यक मौजे पहाडे गोरेगाव येथील जमिनीच्या हस्तांतरणावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय हा महसूल विभागाने घेतलेला आहे. त्यासोबतच विद्यापीठाला स्वमालकीची इमारत इथे मिळणार आहे. हजारो विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा सुद्धा उपलब्ध होणार असल्याचं महसूल विभागाचा दावा आहे. चौथा निर्णय जो आहे तो धारावी पुनर्वसन प्रकल्पातील विशेष हेतू कंपनी एस पी व्ही आणि अन्य यंत्रणा दरम्यानच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याचा आहे. लोकहितार्थ मोठा प्रकल्प असल्यानं पुनर्वसन आणि पुनर्विकास योजनेला गती लाभणार असल्याचाही राज्य सरकारकडून दावा केला जातोय. योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होणार असल्याचंही महसूल विभागाचं मत आहे. यानंतर पाचवा जो काही निर्णय आहे तो आहे मुंबई मेट्रो मार्ग अ टू आणि टू ब आणि सेवन या मेट्रो प्रकल्पासाठी एशियन डेव्हलपमेंट बँक आणि न्यू डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या कर्जास मुदतवाढ देण्याचा निर्णय रग नगर विकास विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. त्यानंतर सहावा निर्णय जो आहे तो विरार अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्प आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावरती हाती घेण्यास मान्यता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत देण्यात आलेली आहे आणि हा निर्णयसुद्धा मंत्रिमंडळ बैठकीने मान्यता त्याला दिलेली आहे. सातवा निर्णय जो आहे तो आहे आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीनं वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये हयात जोडीदारालाही मानधन मिळणार असून गौरव योजनेमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. आणि शेवटचा म्हणजेच जो काही दहावा निर्णय आहे तो आहे अनिवासी भारतीयांच्या मुलांना पाल्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळणार असून विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थेतील अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी अनिवासी भारतीयांच्या व्याख्येत बदल, प्रवेश आणि शुल्क यांचं विनियमन अधिनियम दोन हजार पंधरामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत आज मान्यता देण्यात आलेली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचे दहा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अर्थातच सगळ्यात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा जो निर्णय आहे तो आहे राज्यातील कृषी कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण म्हणजे maha agri dhoran आहे. त्यासाठी राज्य सरकारनं दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीससाठीच्या या धोरणासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि दुसरीकडे महावेदचा जो काही प्रकल्प आहे त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ग्रामस्तरावरती म्हणजे गाव पातळीवरती शेतकऱ्यांना अचूक हवामानाचा अंदाज देण्यासाठी हवामान केंद्र ही उभारली जाणार आहेत. हे विंड्स प्रकल्पाच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या राज्य सरकार करत आहे.
आणि या दोन्हीसाठी मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमचे काही प्रश्न या दोन्ही प्रकल्पांबद्दल आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी लगेचच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.